मित्रांनो, भाजपचे मोठे नेते नारायण राणे यांना कोकणात सर्वात मोठा धक्का. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय सर्वात मोठा पक्षप्रवेश. नारायण राणेंना कंटाळून अनेक नेते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत. मित्रांनो, जवळजवळ पाच हजार कार्यकर्त्यांनी केलाय उद्धव ठाकरे यांच्या पक्षात जाहीर प्रवेश. त्यामुळे कोकणातील राजकारण आता तापले. नेमके कोण नेते दाखल झाले उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत? मित्रांनो, कोकणात सध्या नारायण राणे आणि त्यांचे दोन्ही सुपुत्र हे आपत्तीजनक वक्तव्यामुळे गाजलेले आहेत. त्यामुळे कोकणातील अनेक लोकांना नारायण राणे आणि त्यांच्या सुपुत्राची हे वक्तव्य आता पचत नाही. आता नारायण राणे यांना समजले आहे की त्यामुळे येणारी लोकसभा नारायण राणे हे लढवणार नाहीत असं सांगताना युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी नारायण राणे यांच्या बालेकिल्ल्यात मोठा खिंडार पाडला आहे. तेथील जवळजवळ दहा ते पंधरा गावातील दहा ते बारा हजार कार्यकर्ते उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश सोहळा विनायक राऊत आणि भास्करराव जाधव यांच्या आधिपत्याखाली करण्यात आल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे नारायण राणे यांना येणारी लोकसभा निवडणूक जिंकणे आता अधिकच अवघड झाले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, लोकसभा निवडणूक नारायण राणे जिंकतील की हरतील? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.